अरे माल आहे दादा.
आज किती कॅरेट आणले होते तर?
आज 10 होते.
हा काय भाव जातोय? एक नंबर माल काय भाव जातोय?
एक नंबर 1750 जाईल.
समजा 1500च्या वरतीच.
हो, 1500च्या वर.
चांगले माल.
हो.
आज कमी माल असल्यामुळे इकडे आले का मग?
कधी माल निघत नाही ना शेठ.
<laughs> त्याच्यामुळे नाही का?
हो.
धन्यवाद दादा. आज किती कॅरेट आणले होते?
92 कॅरेट.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं? सिन्नर. धन्यवाद. ही काय भाव गेली?
750.
750. हिला कलर गेला हिचा, म्हणजे जास्त दिवस ठेवली का?
2 दिवस जादा झाले थोडे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 750 रुपये कॅरेट. अशा F1 variety 2 दिवस लेट खुडल्यामुळे मित्रांनो कलर थोडा असा झालेला आहे. जर लवकर खुडली असती भाव चांगला गेला असता.
हो, चांगला गेला.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाले आज?
900 पर्यंत.
धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 725 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 725. दादा कोणती व्हेरायटी? पॅलेडियन. किती कॅरेट आणले होते आज?
100 होते.
100 कॅरेट. 775 गेले ना? ओके, धन्यवाद. चांगले गेले, चला बरं आहे. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 300 रुपये कॅरेट बारटोक वांगे. तर अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक वांगे गेलेले 400 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट बारटोक वांगे. पूर्ण बारटोकची लाईन होती. गॅलन वांगे मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. 455 रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले होते? 41. 455 गेलं दादा. माऊली किती कॅरेट आणले आज?
4 किलो भरपूर आणले.
भरपूर आणले.
हा.
गावठी वांगे 80 कॅरेट.
हा.
हा 200 किती 61 गेला.
हा.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे गावठी वांग्यामध्ये?
400 रुपये आहे.
400 500पर्यंत पण आहे ना काही माल?
हा.
ठीक आहे, धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर.
गाव तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
अंबोरा.
धन्यवाद. 261 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला.
अरे भाऊ माल नाही सुपर आहे.
हां मित्रांनो अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. 418 रुपये कॅरेट, 15 किलो वजन, 418 रुपये कॅरेट.
अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता. लेबल द्या दादा एक. 2500 रुपयाला 5 कॅरेट. ओके, घ्या. कोणती व्हेरायटी कोणती आहे? पंचगंगा. ओके, चांगले गेले. 331 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 331, 331 रुपये कॅरेट. 331 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 350 रुपये कॅरेट.
ह्या धागे.
350 रुपये कॅरेट.
अजून रोहित नाही बाय.
मी थांबून 451 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 451 रुपये कॅरेट. माऊली, लेबल द्या ना एकदा.
एक नंबर वक्कल मधले घे.
नमस्कार दादा, आपला आहे का? नाही नाही. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले लाल वांगे? ठीक आहे. काय भाव गेलाय? कुठले दादा, गाव कोणतं आपलं? बेलापूर, तालुका आणि जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. ठीक आहे, धन्यवाद. किती कॅरेट आणले एकदा सांगा ना. 120 कॅरेट. हे काय भाव गेला? 460. ओके, एकदम भारी. 460 हा भाव किती कॅरेटला मिळाला?
120 कॅरेट.
तेवढे कॅरेटला. एकदम चला, चांगलं गेलं. छान छान. 460 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नमस्कार दादा, किती कॅरेट आणले होते आज? शाईन काकडीला 262 गेली. चांगले गेली. 262 रुपये कॅरेट. हे पिल्लू टाकलं काय? 262 रुपये कॅरेट शाईन. मोनिका व्हेरायटी. आज किती कॅरेट आणले होते? आज किती कॅरेट आणले? 8 कॅरेट. काय किती गेली? 275 रुपये कॅरेट. ओके, मोनिका व्हेरायटी 275 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? दिंडोरी. धन्यवाद. किती कॅरेट आणले होते?
10
अर्पिता व्हेरायटी. काय भाव गेली?
350, 325.
325. धन्यवाद. कुठले, गाव कोणतं आपलं?
कोकणगाव.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 325 रुपये कॅरेट अर्पिता व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती कॅरेट आणले आज?
आज
होते 40.
ही सागर काकडी काय भाव गेली?
ही 340.
300 का 200?
340.
340 ना? 340 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
साडगाव,
साडगाव, तालुका नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. 340. हां, चला बरं आहे. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. चायना काकडी गेली 850 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता, गेलेली 880 रुपये कॅरेट सागर काकडी. 880. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका पाहू. ध्रुवा आहे का? ध्रुवा 15 किलो वजन. किती? 350 नाही का? कोणती व्हेरायटी म्हटले? US variety. 350 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, 15 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता, 15 किलो वजन गेलेला आहे, 422 रुपये कॅरेट. 422 रुपये कॅरेट. आणले होते तर
40 कॅरेट होते.
कोणती व्हेरायटी दोडक्याची?
इंजा.
यांचा ध्रुवा.
हो, ध्रुव सुपर.
567 गेलं नाही? कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
धाऊर, दिंडोरी दिंडोरी.
दिंडोरी का? धन्यवाद. 567 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला दोडक्याचा?
600 650 रुपयापर्यंत मार्केट आहे आज.
धन्यवाद दादा. दादा, किती माल आणला होता? कोणती ध्रुवा आहे काही? 600 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटीचा दोडका आहे माल पाहू शकता मित्रांनो, एकदम हिरवागार आहे, मस्त, छान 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 छान. मित्रांनो, अशा प्रकारचे गिलके पाहू शकता, 14 किलो वजन गेलेलं आहे, 420 रुपये कॅरेट. 420 रुपये कॅरेट. थोडी लहान साईज आहे, 14 किलो वजन. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी होई?
हा, व्हरायटी वनिता.
व्हेरायटी कोणती आहे? वनिता. 450 गेला नाही?
हा,
ओके. लेबल ठेवा ना जवळ, हरपून जाईल. 450 रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव खान, जिल्हा नाशिक.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद.
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
असं का? माऊली, कोणती व्हेरायटी कारल्याची?
रुशान. रुशान.
रुशियन. काय भाव गेले?
311 रुपये.
311 रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते आज?
आज 101.
हां, ठीक आहे, धन्यवाद दादा.
101 कॅरेट होते, 101.
मित्रांनो, अशा प्रकारचा RN व्हेरायटीचं कारला पाहू शकता, गेलेला आहे 275 रुपये कॅरेट, 14 किलो वजन. 275 रुपये कॅरेट, 14 किलो वजन, RN variety.
दादा, कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? आर्यन 327. आर्यन व्हेरायटी 327 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा कारला माल पाहू शकता. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
हा, गाव गाव सादराळे, तालुका दिंडोरी.
गाव गाव तालुका? धन्यवाद. चांगलं गेलं बरं का. 327.
सम्राट.
काय म्हटले?
सम्राट.
सम्राट. काय भाव गेला दादा हे?
425.
425. कुठले, गाव कोणतं आपलं?
हातूर म्हणजे गाव पाटा.
तालुका?
फणसपाडा, पाट्यापैकी फणसपाडा म्हणजे हातूरची शेजारी आहे.
आणि तालुका?
पेठ.
ठीक, धन्यवाद. 425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का काका? निर्मल.
निर्मळ 48.
हा किती गेला? 456. हे किती, 8च कॅरेट आणले का? 8. कुठले गाव कोणतं आपलं?
हे वेतघर.
तालुका?
पेठ.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 456 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, हा काय भाव गेला? काढला का भाव?
हो, 465.
465. ही कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल 48.
जास्तीत जास्त आज भाव कुठपर्यंत झाला?
450 पर्यंत, 450च्या वर.
त्याच्यावरती नाही, 500पर्यंत ना?
हां.
465 रुपये कॅरेट. कुठले, गाव कोणतं आपलं?
कोपरले खुर्द.
तालुका?
पेठ.
धन्यवाद. दादा, किती कॅरेट आणले होते? किती कॅरेट आणले आज?
हा,
किती कॅरेट आणले?
कॅरेट आज 20 आणलेला आहे.
काय भाव गेला?
510.
510. धन्यवाद. निर्मल 48 ना? दादा, कुठले, गाव कोणतं आपलं? हां, दुधी आणली होती का? काय भाव गेली दुधीची आज?
450 500.
450 ते 500. चांगले भाव. हलके माल, हलके माल.
200 250.
ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा.
गणेशवाडी.
तालुका? पेठ, जिल्हा नाशिक. धन्यवाद. ओके. मित्रांनो, आजचे लांबडीचे बाजारभाव झालेले आहेत 200 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 12 किलो वजन. 165. 65 घ्या.
Hello Market.
हां हां, किती वजे आणले होते आज?
आज 85.
ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे, 200 रुपये ओझं, 200 रुपये ओझं.
दादा, कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी आहे?
6099.
351 गेले नाही? 351 ना?
काय माहिती भाव काय गेला.
कुठले गाव कोणतं आपलं? तालुका निफाड. अरे बाप, 351 रुपये वजा.
दर लेबलचा फोटो काढ.
हो, 351. चला, चांगले गेले. किती वजे आणले दादा आज?
110.
तुमचं गाव कोणतं?
बसवंत पिंपळगाव उंबरखेड.
धन्यवाद दादा. जास्तीत जास्त 430 आहे आणि कमीत कमी 75 आजचे भाव.
रेटचा ना हा 270-75 पर्यंत आहे.
धन्यवाद. किती व्हेरायटी?
ती गवत
किती वजे आणले आज? धवल 55 वजे.
55.
पुढं सर काढायचं का?
त्याला जाऊ दे.
355 रुपये वजा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
गुळवंत सिन्नर.
सिन्नर. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
3.75.
375. तुमचा चांगला माल गेला आज, नाही का? ठीक आहे, धन्यवाद. धवल व्हेरायटी का हो? किती म्हटले? 355.
305.
ओके, चांगले गेले. चला, बरं आहे. त्यात अजून कमी? त्याच्यात कमी अजून?
सुट्टी आहे का? सुट्टी.
850 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
2.
हे दोन बाकी आहे का? 850 देता येतात. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
चांदुरी.
तालुका निफाड.
निफाड.
850 रुपये कॅरेट. काय काय थोडा बारीक आहे काहीतरी. चला, बरं आहे. बाबा, कांदा काय भाव दिला? हात काढ. काय भाव चालू आहे बाबा कांदा? किती बाबा भाव काय? किती सांगा ना भाव तर सांगा. भाव 1050. गोल्टी नाही आणला का आज? 1050 रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारची भेंडी पाहू शकता, माल पाहू शकता मित्रांनो. राधिका का? राधिका व्हेरायटी, 10 किलो वजन, 350 रुपये कॅरेट. ताई सर का हो? काय भाव दिल दादा?
लागली कुठे त्याला भेंडीला?
4 रुपये का तुमचे आहे का? 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 12 किलो वजन भेंडी.
ओढू नको, एक जाळीला हात लावा तरी.
हा, ही कोणती व्हेरायटी आहे?
हे काय त्या दिवशी तो फोटो काढला होता ना
हां, आर्यमान आहे का?
अरे मान.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 15 होती.
15. ही काय भाव विकली ही साईज?
ही 850 ना दिली.
850 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. ठीक आहे, चला बरं आहे. आणि ही मोठी ही 1000 रुपये.
ही 1000 दिली.
ही जर 1000 तर अजून एक नंबर माल 1200 1300 असेल, 1500पर्यंत.
1500 पर्यंत गेला, 1500 1600 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. चला बरं आहे. तर अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकता. 1000, 1000 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. काय काय भाव विकली शेवटी? 1100 ना विकली. शाहू टोमॅटो 1100 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. दादा कुठले गाव कोणतं आपलं? गाव गाव
उसा बेंडाळी.
निफाड. धन्यवाद. 20 किलो प्लस.
अरे माने दादा.
आज किती कॅरेट आणले होते तर?
आज 10 होते.
हा काय भाव जातोय?
हा 800 रुपये दिले आज.
800 रुपये फायनल भाव. आर्यमान व्हेरायटी. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
सायकडा सोनगाव, निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका आणि एक नंबर माल काय भाव जातोय?
एक नंबर 1750 जाईल.
समजा 1500च्या वरतीच.
हो, 1500च्या वर.
चांगले माल.
हो.
आज कमी माल असल्यामुळे इकडे आले का मग?
कधी माल निघत नाही ना शेठ, हो.
<laughs> त्याच्यामुळे नाही का? धन्यवाद दादा. 800 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारे.